स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा क्रमांक दोनच्या संदर्भाने हे अभियान कसे राबवावे, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची या अभियानात काय भूमिका असणार आहे, शाळांना नोंदणी करायची असल्यास ती कुठे करावी इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. नमस्कार, मी दीपक आपल्या सर्वांचे शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सध्या सुरू आहे. या उपक्रमामध्ये प्रत्येक शाळेला शंभर गुणांचे गुणांकन आहे. त्यापैकी दहा गुणांचा भारांश हा स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा क्रमांक दोन मधील सहभागाकरिता आहे. मित्रांनो, माननीय आयुक्त यांच्याद्वारा दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र सुद्धा निर्गमित झालेले आहे. हे अभियान let's change या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की परिसर अस्वच्छ दिसत असल्याने स्वच्छता अभियान राबवावे लागते, मात्र परिसर घाण होणारच नाही या मूळ कारणावरच उपाय केला जात नाही आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा स्वच्छता अभियान राबवावे लागते. स्वच्छता मॉनिटर दोन हजार तेवीस दुसरा टप्पा यामध्ये अस्वच्छतेच्या मूळ कारणावरच घाव घातला जाणार आहे. अस्वच्छता पसरत असताना तेव्हाच कोणी पॉइंट आउट करत नसल्यामुळे अनेक वर्ष जनजागृती करून देखील स्वच्छता अभियानाची यशस्वीता ही तत्कालिक राहत आहे. स्वच्छता मॉनिटर अभियान यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांना केवळ दोन सोपे कार्य करायचे आहेत. आपले विद्यार्थी हे आपले स्वच्छता मॉनिटर राहणार आहेत. या स्वच्छता मॉनिटरला रोज गृहपाठ द्यायचा आहे की त्यांना कोणीही घाण करताना दिसताच जागीच केवळ पॉइंट आउट करून नम्रपणे झालेली चूक सुधारण्याची विनंती समोरच्या व्यक्तीला करायची आहे. जेव्हा अनेकदा अनेक माध्यमातून चूक पॉइंट आउट करून दिली जाईल तेव्हा अस्वच्छता पसरवणाऱ्या व्यक्तींच्या वर्तनामध्ये परिवर्तन दिसून येईल. वीस फेब्रुवारीपर्यंत शिक्षकाने वर्गामध्ये उपस्थिती घेतल्यानंतर रोज विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचा आहे की काल कोणी स्वच्छता मॉनिटरगिरी केली का? यावर विद्यार्थ्यांनी स्वच्छता मॉनिटरगिरी केली असल्यास, अर्थात स्वच्छता मॉनिटर म्हणून कोणाची चूक पॉइंट आउट करून दाखवलेली असल्यास ते वर्गामध्ये आपला अनुभव कथन करतील. रोज किमान एका घटनेचे चांगले विवरण असलेला व्हिडिओ शिक्षकांनी तयार करून सोशल मीडियावर पोस्ट करायचा आहे. सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी एक हॅशटॅग वापरायचे आहे. ते हॅशटॅग या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. परिवर्तन घडत आहे याचे एक वातावरण निर्मिती व्हावी याकरिता सोशल मीडियाचा वापर केला जाणार आहे. या उपक्रमाकरिता वेगवेगळ्या सोशल मीडियावर जे हँडल्स आहेत त्यांची नावे आपण आता स्क्रीनवर पाहत आहात. यांचा वापर करून आपण आपल्या विद्यार्थ्यांचे अनुभव कथन करणारे व्हिडिओ अपलोड करावे. वीस फेब्रुवारीपर्यंत हे काम आपण नियमितपणे केले तर शिक्षकांना स्वच्छता मॉनिटरगिरीबाबत रोज विचारण्याची सवय होईल आणि अभियानाच्या कालावधीनंतर देखील स्वच्छता मॉनिटरगिरी होत राहील. शिक्षकाने रोज विचारल्यामुळे विद्यार्थी लक्षात ठेवतील आणि निष्काळजी लोक ठिकठिकाणी थांबवले जातील. दोन तीन वेळा थांबवले गेले की लोक स्वतः जास्त सतर्क राहतील आणि कदाचित ते स्वच्छता मॉनिटरगिरी करू लागतील. वर्गात व्हिडिओवर गोष्टी स्वरूपात विद्यार्थ्यांनी आपले अनुभव विवरण केल्याने मुलांच्या वैयक्तिक विकासात मदत होईल.
क्रिएटिव्हिटी वाढेल, वाक्यरचना सुधारेल, त्यांच्या बोलण्यात फ्लो आणि आत्मविश्वास निर्माण होऊन त्यांच्या हातून एक सामाजिक कार्य घडेल. या संदर्भात अधिक माहितीसाठी एक स्वतंत्र वेब पेज आहे जे आता आपण स्क्रीनवर पाहत आहात. याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. स्वच्छता मॉनिटर दोन हजार तेवीस फेज दोन करिता आपल्याला शाळेला लॉग इन करायचे असल्यास याच वेबसाईटच्या सर्वात खाली स्कूल लॉग इनचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी क्लिक केले असता याप्रमाणे विंडो ओपन होते. या ठिकाणी युडायस कोड टाकून अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आपल्या शाळेला या अभियानामध्ये लॉग इन करू शकता. या अभियानाच्या संदर्भाने एक चित्रपट सुद्धा यूट्यूबवर आहे. या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या संदर्भातील सर्व गुण आणि त्याचे निकष, भारांश आणि एकंदर अंमलबजावणीची कार्यवाही या संदर्भाने अधिक माहिती हवी असल्यास आपण माझ्या चॅनलवरील या संदर्भातील व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे या अभियानामध्ये उल्लेख करण्यात आलेल्या व गुणांकन असलेल्या वाचन चळवळीबद्दल जाणून घेण्याकरिता आपण माझ्या चॅनलवरील त्या संदर्भातील व्हिडिओसुद्धा पाहू शकता. स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा क्रमांक दोन आपल्या शाळेमध्ये राबवूया. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.